नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरीची माहिती देणार आहे, म्हणजे की मी कशा गौरी बसवल्या होत्या, काय काय सेवा केली आणि काय काय साहित्य वापरलं, तर हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरं तर गौरी येणार म्हणजे खूप उत्साहाचं वातावरण असतं आणि त्याचबरोबर कामही भरपूर असतात, कारण तुम्ही जितकं हौसेने गौरीचं कराल तितकं चांगलं असतं आणि हौसेला मोल नसतं असं म्हणतात. त्यामुळे करायचं, कारण की गौरी ह्या वर्षातनं एकदा येत असतात, तर त्यांचं स्वागत हे वाजत गाजतच झालं पाहिजे. त्यामुळे मी या ठिकाणी असं पायघड्या घालून घेतल्या होत्या. म्हणजे लक्ष्मी मातेला फुलं अतिशय प्रिय आहेत आणि फुलांसोबतच लक्ष्मी मातेला स्वच्छता देखील खूप प्रिय आहे. जेवढी तुम्ही स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा असेल तिथे लक्ष्मी मातेचं वास्तव असतं आणि लक्ष्मी मातेला फुलं पण खूप आवडतात. त्यामुळे या ठिकाणी मी सुवासिक फुलं घेतलेली आहेत आणि त्यांची अशी आरास केलेली आहे. तर दरवाजाच्या बाहेरून गौरी आतमध्ये आणायच्या असतात, त्यामुळे बाहेर मी तुळशी ची कुंडी पण तिथं ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे मी सगळी फुलांची आरास करून घेतलेली आहे. उंबऱ्याचं पण हळदीचं लेपन केलेलं आहे. उंबऱ्याची पण हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा केलेली आहे. उंबऱ्याला पानाचा विडा ठेवलेला आहे आणि जिथे मी गौरी बसवणार आहे तिथपर्यंत मी अशी फुलांची आरास केलेली आहे. आणि या ठिकाणी मी अशी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. एका परातीमध्ये गहू घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये गौरीचे मुखवटे ठेवलेले आहेत. मुखवट्यांना नथ घालून घेतलेली आहे आणि डोक्यावरती ब्लाऊज पीस घातलेला आहे पदर म्हणून. आणि गौरी ची पूर्वतयारीमध्ये मी गौरायांना असं साड्या नेसवून उभं केलेलं आहे, कारण मग गौरी घरात घेतल्याच्या नंतर म्हणजे मुखवटे पूजा करून घरात आणल्याच्या नंतर मग पुन्हा साडी नेसवणं वगैरे त्यासाठी खूप वेळ जातो, म्हणून मी अशी तयारी अगोदरच करून ठेवते. दोन्ही गौरींना मी या ठिकाणी साड्या नेसून घेतलेल्या आहेत आणि ब्लाऊज पीसचेच ब्लाऊज तयार केलेले आहेत मी आणि तेच ब्लाऊज यावर्षी मी गौरीला घातलेले आहेत. आणि या ठिकाणी आमच्याकडे दहा दिवसाचा गणपती असतो, त्यामुळे अशी आरास करून घेतलेली होती. ह्या वर्षीची थीम होती राजवाडा आम्ही केलेला होता, म्हणजे राजवाड्यातलं देवघर आणि तिथे असे अष्टविनायक लावलेले होते, तर खूप सुंदर असं दिसत होतं ते पूर्ण डेकोरेशन. आणि या ठिकाणी माझी बघा सगळी पूजेची तयारी झालेली आहे. तर पूजेसाठी मी एका ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, त्यानंतर एक तुपाचा दिवा घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, विड्याची पानं आहेत, हळकून सुपारी, बदाम, खारी, खोबरं घेतलेलं आहे, सुट्टे पैसे घेतलेले आहे. अशा प्रकारे पत्री घेतलेली आहे सगळी गौरीला आणण्यासाठी जी लागते ती. त्यानंतर आवळा, बोरे, चिंचे, चिंच हे पण आणलेलं आहे आणि अत्तर घेतलेला आहे. त्यानंतर पंचामृताचा प्रसादासाठी पंचामृत बनवलेला आहे. त्यानंतर कलश तयार करायचा आहे लक्ष्मी मातेचा, तर त्यासाठी मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी पण पैसा, दुर्वा, सुपारी सगळी तयारी करून घेतलेली आहे. कारण सगळं जवळ घेऊन बसलं की मग सारखे उठबस करावी लागत नाही, त्यामुळे आठवणीने सगळं काही साहित्य काढून ठेवायचं. घंटी आहे, कापूर आहे, उदबत्ती आहे, म्हणजे आरतीचं पण साहित्य ह्याच ताटात घ्यायचं, म्हणजे सारखी उठबस होत नाही. अशा प्रकारे सगळी तयारी मी या ठिकाणी करून घेतलेली आहे. आणि साड्या पण बघा किती सुंदर आलेल्या आहेत, नेसलेल्या आहेत. यावर्षी मी पैठणी घेतलेली आहे दोघींना पण. आणि असं आपण म्हणतो की मी हे केलं, मी ते केलं, पण काही नाही, आपल्या मनात इच्छा असेल ना तर त्या सगळं काही आपल्याकडनं करून घेतात, अगदी हौसेने करून घेतात. ह्याची मला खरंच म्हणजे जेव्हा जेव्हा मी असं सगळं काही करते ना त्याची प्रचिती येतेच की त्या सगळं अगदी मनापासून करूनच घेतात. आणि असे किती तेज आले बघा गौरींच्या मुखवट्यावरती, खूप सुंदर दिसतायत. तर आता मी सगळं साहित्य घेऊन बाहेर दरवाजाच्या बाहेर जिथं तुळशी मातेची कुंडी ठेवली होती तिथे आणलेला आहे. तिथे एक चौरंग ठेवलेला आहे, चौरंगावरती मी लाल कापड अंथरलेलं आहे आणि त्याच्यावरती गौरीचे मुखवटे ठेवलेले आहे. तुळशी मातेच्या शेजारी मी तेलाची समई लावून घेतलेली आहे आणि गौरी मातेसमोर मी तुपाचा दिवा लावलेला आहे. त्यानंतर इथे घंटी पण ठेवलेली आहे, घंटेची देखील हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर तुळशी मातेची देखील हळद कुंकू अक्षदा फूल वाहून मी पूजा केलेली आहे. तुळशी मातेला पण धूप दीप दाखवायचा आहे, पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मी तुळशी मातेची पूजा केलेली आहे. तुळशी मातेची पूजा केल्याच्या नंतर गौरीची देखील पूजा करायची आहे. तर गौरीला देखील जे मुखवटे आपण असे गव्हामध्ये आणलेले आहेत, प्रत्येकाची कदाचित प्रथा वेगवेगळी असू शकते, पण आमच्याकडे असे गव्हामध्येच आणतात गौरी, तर त्यामुळे मी गव्हामध्येच मुखवटे ठेवलेले आहेत आणि एक एक दागिना गळ्याभोवती ठेवलेला आहे. वरती डोक्यावरती लाल रंगाचं ब्लाऊज पीस पदर म्हणून दिलेला आहे आणि या ठिकाणी एक पानाचा विडा मी दोघींमध्ये ठेवलेला आहे आणि त्यांना देखील हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर गौरीला सुद्धा मी धूपदीप दाखवलेला आहे आणि त्यानंतर त्यांना पंचामृताचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे यथासांग अशी पूजा करून घ्यायची आहे आणि मग गौरी घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर आपण आधीच सगळी तयारी केलेली आहे, त्यामुळे मी उंबरठ्यावर सुद्धा तांदळाने भरलेला माप ठेवलेला आहे की गौरी मातेला घेऊन जाताना माप ओलांडून जायचं, म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनीच ती आपल्या घरात आली पाहिजे. आणि अशा प्रकारे गौरी घरात येताना म्हणायचं असतं, गौराई आली कशाच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, गौराई आली कशाच्या पायी, धनधान्यांच्या पायी, गौराई आली कशाच्या पायी, सोन्या मोत्यांच्या पायी, असं म्हणत घंटी वाजवत गौराई मातेचं स्वागत करायचं असतं. कधीही मुक्याने तिचं स्वागत करायचं नाही, घंटी वाजवत आणि तोंडाने गौराई आली कशाच्या पायी असं म्हणतच तिचं स्वागत तिला घरामध्ये आणायचं. त्यानंतर घरा प्र घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये गौराईला फिरवायचं आहे, म्हणजेच की आपलं घर तिला दाखवायचं आहे. मग देवघर असेल, त्यानंतर आपलं किचन असेल, बेडरूम असेल, जिथे आपली कपाटं आहेत, तिजोरी आहे, ते सगळं गौराई मातेला दाखवायचं आहे. धनधान्य आपण धान्य कुठं ठेवतो ते देखील दाखवायचं आहे. अशा प्रकारे सगळीकडे घरामध्ये गौराईला फिरवून आणायचं आणि मग ज्या ठिकाणी आपण स्थापना करणार आहे त्या ठिकाणी असं पाटावरती ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी मी आता अगोदरच साड्या नेसवलेल्या होत्या, त्यामुळं मग मला पटकन गौरीचे मुखवटे घालता आले आणि गौरीचे मुखवटे बसवल्यानंतर मग मी गौरीला साज चढवला. तर बघा माझ्या गौराई अशा दिसतायत. आणि खरं सांगू का, ज्या दिवशी त्या येतात ना तर इतक्या प्रसन्न दिसतात, त्यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज असतं की असं वाटतं की अरे आपलीच नजर नको लागायला. तर या ठिकाणी माझ्या घरी गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि मी दोघींची पण ओटी भरून घेतलेली आहे. त्यानंतर त्यांना चहा पाणी केलेलं आहे. आणि बघा कशा किती प्रसन्न, किती म्हणजे ग्लो आलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, इतक्या सुंदर दिसतायत. आणि मी असं सारखं नाही का बघत होते आणि म्हणत होते किती सुंदर दिसताय, किती सुंदर दिसताय. मग मी त्यांची दृष्ट पण काढली नाही का, असं आपलीच नजर नको लागायला. त्यामुळे मग मी खडेमिठाने दोघींची दृष्टसुद्धा काढली. अशा प्रकारे माझं या ठिकाणी गौरीचं म्हणजे गौरी उभ्या करून झालेल्या आहेत एकदम शास्त्रोक्त पद्धतीने. आणि हे डेकोरेशन पण केलेलं आहे आणि असं एकदम सुंदर छान असा राजवाड्यातल्या देवघरात त्या बसल्यासारखंच वाटतायत त्या. आणि त्यानंतर मग ह्या वर्षी माझ्या डोक्यात अशी थीम होती की आपण ही सजावट करायची गौरीला. तर नेहमी असं जात्यावर आपण गहू दळतानाच्या गौरी बऱ्याच ठिकाणी बघतो किंवा सुपा सुपा करतानाच्या गौरी बघतो. पण ह्या वर्षी मला असं वाटलं की वेगळं काहीतरी करावं, तर मी या ठिकाणी घाणा भरण्याची थीम घेतली होती. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये विवाहापूर्वी घाणा भरण्याची प्रथा असते. घाणा भरणे म्हणजे काय, तर हळकुंड फोडायची आणि ती फोडलेली हळकुंड असतात ती दळून घ्यायची आणि त्याची जी तयार होणारी हळद आहे ती आपण लग्नाच्या अगोदर जो हळदीचा कार्यक्रम असतो त्या हळदीच्या वेळी आपण ही दळलेली हळद तिथे वापरतो नवरा नवरीला लावण्यासाठी. तर मग मी ती थीम बनवली होती. मग अशा प्रकारे मी दोन गौरी, एक गौरी हळकुंड फोडते आणि दुसरी जात्यावरती हळद दळती, अशी थीम केली होती. मग त्याच दिवशी मी संध्याकाळी सजावट करून घेतली आणि मग दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं, तर त्या दिवशी मग पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि पुरणाचा नैवेद्य दाखवला दोघींना. त्यानंतर मग असं दिवाळीचे पदार्थ जसं की चकली, लाडू, शेव, अनारसे, शंकरपाळी, करंजी जे बनवलं होतं ते समोर ठेवलं. त्याच्यानंतर जी फळं आणलेली होती ती ठेवली आणि थोडीशी कडेने अशी फुलांची आरास केली आणि त्याच्यानंतर थोडे लाईटचे माळा वगैरे त्याच्यामध्ये सोडल्या. तर त्यामुळे खूप सुंदर असं डेकोरेशन झालं आणि खूप छान दिसत होत्या गौरी. तर म्हटलं मी शॉर्ट व्हिडिओ तर टाकलेच होते चॅनलवरती, पण म्हटलं चला आता एक डिटेल व्हिडिओ पण आपण शेअर करूया. कारण गौरीची एवढी धावपळ असते, एवढी कामं असतात की मग ती कामं करून आणि पुन्हा व्हिडिओ बनवणं शक्य नसतं. त्यामुळे मग मी मी व्हिडिओ शूट करून ठेवले आणि आता म्हटलं की निवांतच एक लाँग व्हिडिओ बनवूया. आणि मीनवाईल मी जसं जसं डे वन डे टूचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले होते चॅनलवरती, तर हा थोडासा डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी बनवला. कसे गौरी आणल्या, कशी पूजा केली, काय साहित्य वापरली आणि सजावटीची थीम काय होती हे मला तुम्हाला सांगायचं होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला कशी वाटली ही सजावट नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.